नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
आज माझी एकादशी एकादशी खाऊ पिऊ किती. आज माझी एकादशी एकादशी खाऊ पिऊ किती न बाई माझी एकादशी एकादशी. हो हो हो. सकाळी उठले वाजले सहा, माझ्या मिस्टरांनी केला घटघट दुधाचा चहा. सकाळी उठले वाजले सहा, माझ्या मिस्टरांनी केला घटघट दुधाचा चहा. म्हणतात राणी थोडा पिऊन तरी पहा. आज माझी एकादशी एकादशी खाऊ पिऊ किती. आज माझी एकादशी एकादशी. हो हो हो. आता वाजले अकरा, शेजारच्या ताईने आणला शिंगाड्याचा शिरा. म्हणतात ताई खाऊन बघा जरा. शेजारच्या ताईने आणला शिंगाड्याचा शिरा. म्हणतात ताई खाऊन बघा जरा. आज माझी एकादशी एकादशी खाऊ पिऊ किती. आज माझी एकादशी एकादशी. हो हो हो. आता वाजला दीड, फराळ करण्याची झाली वेळ. आता वाजला दीड, फराळ करण्याची झाली वेळ. मी घेतले दोन डझन केळ, सुनेने तयार केली साबुदाणा उसळ. मी घेतले दोन डझन केळ, सुनेने तयार केली साबुदाणा उसळ. आज माझी एकादशी एकादशी खाऊ पिऊ किती. आज माझी एकादशी एकादशी. हो हो हो. चार वाजता गेले मैत्रिणीकडे, तिने केले साबुदाणाचे वडे. चार वाजता गेले मैत्रिणीकडे, तिने केले साबुदाण्याचे वडे. ती म्हणते खान ग गडे, मी म्हणते दहा बारा आण बाई थोडे. ती म्हणते खाना ग गडे, मी म्हणते दहा बारा आण बाई थोडे. आज माझी एकादशी एकादशी खाऊ पिऊ किती. आज माझी एकादशी एकादशी. हो हो हो.
सात वाजता गेले मुलीच्या भेटीसाठी, सात वाजता गेले मुलीच्या भेटीसाठी. माझ्या नातीच्या आवडीची मुलीने केली शेंगदाणे पट्टी. माझ्या नातीच्या आवडीची मुलीने तयार केली शेंगदाणा पट्टी. नात कशी म्हणते, आजी ग आजी खाना नाही तर होईल मी तुझ्याशी कट्टी. आज माझी एकादशी एकादशी खाऊ पिऊ किती. आज माझी एकादशी एकादशी. हो हो हो. एका जनार्दनी देवा विठ्ठला तुझ्या पडते मी पाया, धरिला तुझा उपवास एकादशी. दिवसभराची राहिली मी उपासी, दिवसभराची राहिली मी उपासी. आज माझी एकादशी एकादशी खाऊ पिऊ किती. आज माझी एकादशी एकादशी.